संडे जेवण बघा आमचं, राईस, चिल्ली, राईस इकडे बसले बीचवर, फुल टाइम बसवला आमचा लोकांचा. फुल वॉटर क्रॉसिंग वाघोसाच्या बाप्पांच्या मध्ये मंदिर असणार. मस्त आहे एकदम, मस्त क्लीन केलं, मस्त वाटतं असं बसायला. बघा आला आवाज पुन्हा मूड खराब झाला बघा. बापरे बाप, अचानक जोराचा हवा चालू झाले, पाऊस येईल असं वाटतं आता. हॅलो, कशा तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज आहे संडे आणि मी जातो मित्रांसोबत थोडंसं चिल आउट, थोडंसं मस्ती करण्यासाठी, मजा करण्यासाठी. भरपूर दिवसापासून मित्रांना भेटलो नाही आहे, तर आज तिकडे जातोय मी. काही प्लॅन तर अजून काहीच फिक्स नाही, बस एकत्र भेटणार, मग ठरणार कुठे जातो आम्ही किंवा काय करतोय. थोडाफार टाइमपास होणार, थोडीफार मस्ती होणार आज. तर चला, पण जातो डायरेक्टली Vadarai ला आता मी हेच आपली ओला घेऊन.
सोचूं के मिलनी ते बोलांगा कि
फुल वॉटर क्रॉसिंग वाघोसाच्या बाप्पांच्या मध्ये मंदिर असणार. खड्डे.
सोचूं के मिलनी ते बोलांगा कि तेरी ता गल्लां च।
आम्ही निघाली आमची पूर्ण गँग.
ऐसे ऐसे कैसे वैसे जैसे जैसे मैं पढ़ूं।
कुठल्या मी Shirgaon beach वर आहे. का ग्रीन ग्रीन झालं यार, खूप भारी आहे. हे चला लवकर मंदिर कोणतरी पळा जरा, मजा येईल. हा काय सर्वच पोरं आज सर्वच पोरांनी ताल काढला होता, सर्व पोरं येऊन बसलेत मस्तच. तर बागेत आलेत मस्त. आम्ही शिरगाव बीचला येऊन बसलोत. काय मस्त बीच केला रे शिरगाववाल्यांनी, एकदम क्लीन केला आणि मस्त पक्ष्यांचा आवाज येतो वरती. आता गप्पा झाले की कॅमेरा वरती गेला तर कुठे रे आवाज द्या. मस्त आहे एकदम, मस्त क्लीन केला, एकदम मस्त वाटतं असं बसायला. बघा आला आवाज पुन्हा, येस सुद्धा आलाय आता. आणि आमची गँग पण येते बसलाय बघा. फुल ऑन टाइमपास आलाय. भरपूर दिवसानंतर आम्ही एकत्र भेटलो, कारण की श्रावण सुद्धा चालू होता आणि आज सहज अचानक प्लॅन झाला तर जाऊयात, पाऊस सुद्धा नाहीये तर म्हणून आलो फिरत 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 बीचला. कचरा बघा बीचवर, ठीक आहे इग्नोर करा. हे आम्ही आले मित्र आणि आता आम्ही इथे आलेत आणि आम्ही जी ऑर्डर केली तंदुरी आणि क्रिस्पी ती आली आहे. पटापटा जातोय ते खातोय, आता तिकडे गेला तर मला काहीच भेटणार नाहीये. तंदुरी आणले आम्ही लोकांनी इथे बीचवर. रिव्ह्यू चेक करू रिव्ह्यू भावेश कडून.
पहिले खाऊन बघायला लागलाय. रिव्ह्यू दिले पहिले, पहिलेच रिव्ह्यू देणार पहिले.
बोलशील ना आज?
बोल बोल, रिव्ह्यू दे.
नाही, चेहरा भावेशचा मूड खराब. संडे जेवण बघा आमचं, राईस, चिल्ली, राईस इकडे बसले बीचवर, फुल टाइम बसवला आमचा लोकांचा. पावणे सहा वाजता आता आणि अजूनपर्यंत आम्ही दोन वाजता आले होते आणि अजूनपर्यंत आम्ही बीचवरच आहेत. वा कसलं भारी वाटतं आता. अंधार अंधार सर्व.
आता घरी जावं लागणार आहे, खूप टाइम झालाय. घरी जाऊन पुन्हा जे काही नक्षसोबत खेळणार, नक्षसोबत मस्ती असणार आहे, टाइमपास होणार आहे फुल. आज संडे, संडेचा दिवस आमचा फुल मस्तीमध्ये गेला मित्रांसोबत, फुल आणि गप्पा मारलाय फुल. ओ हो हो, हवा बघ कसला भारी आला ना, पाऊस आला बघ, हवा बघा, झाडा बघा, बाप रे बाप, अचानक जोराचा हवा चालू झाले, पाऊस येईल असं वाटतंय आता. आला बाई पाऊस आला बघ, दिसतोय रस्ता बघ ना, पूर्ण लांब पर्यंत रस्ता आहे, मस्त एकदम. आणि इकडे संपते आणि खूप सुरूची झाडं बघा किती मस्त आहेत. पाऊस आला का आणि आम्ही गाडीत बसा सर्वजण बघा, पाऊस जायची वाट बघतोय, जसं पाऊस जाणार तसं आम्ही लागली घरी पटापट. वाजले साधारण दहा मिनिटं आलेत आणि आम्ही तो निघतो बीच वरून आहे बघा. मंदार समीर आणि ती मॅक्सी मितेशची गाडी पुढे आहे. चला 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 नाही चल चलो गाडी स्टार्ट. हो हो हो, काय थंडी लागते मस्त. चल ये, चला आता मी निघालो डायरेक्ट जाऊन आता Vadarai जातो. अरे पाऊस पण चालू आहे रिमझिम, तर डायरेक्ट तुमच्याशी घरी जाऊन बोलतो मी डायरेक्ट आता. आणि यांना मध्येच मी बाय पण करणार आहे, कारण मी आता वडरावरून जाणार नाही, हे लोक जातील शिरगावरून आणि डायरेक्टली मी शिरगावरून जाईल डायरेक्टली पालघरला. आता तर आताच पाऊस पडून गेलाय, फुल थंड थंड झालाय. तुम्ही वेदर बघू शकता की कसं ढग जे आहे ते काय काय झालंय पूर्णपणे. असं वाटतं आता भरपूर पाऊस पडणार आहे, रात्रभर पाऊस पडणार असं वाटतंय. हो हो, मजा आलाय बाईक चालवायला, खूप मजा आलाय. आणि आता दिवस खूपच मस्त होता. चल ये, चल बाय. चल आता मितेश पण गेलाय आणि आता मी पण जातोय माझ्या घरी. सहा वडापाव वडापाव सुद्धा घेतले पार्सल घरी पण नसाठी आणि श्रुती सुद्धा आली आहे, त्यासाठी वडापाव घेतलाय. उठला होता तर वडापाव खायला बसलाय. काय कसा वडापाव रक्षू? मस्त, बिग थम्सअप. काय नो रिप्लाय पंच. अरे दे थांब, हा खा खा खा. आताच उठलाय तो, उठला उठला टाकले वडापाव खायला लागला. मी वडापाव घेऊन आलो बाहेरून, उठला तर वडापाव खायला चालू केला. मग आता झाला तुझं खाऊन, आता दे पंच. अरे फाईट नाही, हातावर पंच, हातावर. Good boy. काय काय बोलतो बोल, काय करायचं तुला?
करायचं करायचंय बस. सर्व स्ट्रेटनिंग.
आणि मी काय एकदा काय हेड मसाज केलं, इथं चालू आहे स्ट्रेटनिंग.
नाही, मी काय, तू प्रत्येक महिन्याला सलून मध्ये येतो, महिन्याला नाही चारदा येतो.
महिन्याला म्हणजे अरे सलून मध्ये हेअर कटिंग.
आणि मी सहा महिन्यातून एकदा पण नाही करत.
अरे बस, हा करू करू चल.
नाही नाही पाहिजे नाही बस. म्हणून नाही सगळं करून देईन आता पण.
होऊन जाईल मी
बस एवढंच बाकी होत आता.
तेवढंच.
बाय, आपण केदारनाथ ट्रिपला चाललो, आपण काय कुठे कोणाच्या रिसेप्शनला नाही चाललोय मग गेला काय लेडीज लोकांचं रे.
ते मला नको सांगू. मग तू काय लोकांसाठी नाही चालला, स्वतःसाठी चालला.
हा तेच तेच.
हा.
शोरमा घ्यायला आहेत. आज घरी काही जेवण नाही, आज शोरमा खायचं मन आहे. उपवास सुटलेत ना तेवढ्या दिवसामध्ये चिकन नॉनव्हेज तेच चालू आहे आमचं. बारा वाजून दहा मिनिटं झालेत आणि आजची व्हिडिओ मी संपवतो. जर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, काही नव्हतं, फक्त मित्रांसोबत मस्ती केली आहे, मजा केली आहे, तेच तुम तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही उ- आजपासून आमची केदारनाथ केदारनाथ ट्रिपची पॅकिंग चालू झाली आहे. ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच की आम्ही काय पॅक करतोय, काय घेऊन जातोय, आणखी थोडेफार शॉपिंग करायचं आहे. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.